Hello and welcome. नमस्कार, मी manohar bhole rajmudra academyच्या आपल्या ट्रस्टेड ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तुमच्यापैकी एका गृहिणींनी सुचवलेला हा टॉपिक आहे, गृहिणी आणि मुलं. गृहिणी आणि मुलं म्हणाले की सर थोडं आम्हाला पॅरेंटिंगवर थोडंसं सांगा, म्हणून आपण हा केला. तसं थेट M P S सीच्या क्षेत्राशी, अभ्यासाशी या भागाचा काही संबंध नाही, पण तुमच्या आग्रहास्तव आपण हा टॉपिक घेतला. थोडक्यात काय तर गृहिणी आणि मुलं मुली त्यांचे पॅरेंटिंगशी संबंधित आहे. जनरली तुमच्या पाल्यांना शक्य असलं तर खालच्या सवयी, खालील सवयी नक्की लावा. शक्य असले तर नाही, लावाच. <laughs> त्या अगोदर तुम्हाला एक कथा सांगतो. एक आई वडील आहे ना, त्यांच्या बाळाला खूप छान समजावून सांगत असतात. लहान असतो ते, तुम्ही तू असं करायला पाहिजे, तू तसं करायला पाहिजे, हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, जग असं बदललं, तुझ्या आयुष्याचा प्रवास असा व्हायला पाहिजे वगैरे वगैरे. त्या दोघांचं सांगून झाल्यानंतर ते बालक शांत चित्तानं म्हणते, आई बाबा डोंट वरी, तुम्ही काय काळजी नका करू, मी ठरवले की तुमच्याच पावलावर पाऊल टाकायचं आयुष्यामध्ये. लक्षात आला का मुद्दा? आपणच आपल्या लेकरांपुढं आदर्श सेट करायला पाहिजे. आई वडीलच जर काही चुका करत असतील, चोवीस तास मोबाईलवर असतील, सारखं टीव्हीवर असतील, नको त्या विषयावर गप्पा होत असतील, तर मुलं कसं करणार? त्याच्यामुळं हा भाग पाहण्याच्या अगोदर आई वडिलांनी ही गोष्ट नक्की लक्षात घ्या की मुलांकडं, मुलं तुमच्याकडं आदर्श म्हणून पाहत असतात. मी काय म्हणत असतो, ते लहान जीव आहेत ना, बरे नववी दहावीला का असं ते आदर्श म्हणून पाहत असतात. पहिलीपासून दहावीपर्यंत तीन लोकांकडे ते आदर्श म्हणून पाहतात. एक वडील, दोन आई, तीन शिक्षक. कोण? शिक्षक. त्याच्यामुळं का नाही, या तिन्ही लोकांची एक छान जबाबदारी अशी आहे की त्यांनी ते आदर्श सेट करण्यासाठी आदर्शवत वर्तणूक पाहिजे. कमिंग टू our point, पॅरेंटिंगच्या एक छोट्या मोठ्या गोष्टी अशा आहेत. पहिला मुद्दा, तुमच्या मुला मुलींना हे सांगा की अभ्यास नक्की करायचा. अभ्यासाला गांभीर्यानं घेतलं पाहिजे त्यांनी. It's a serious issue. सांगा तुम्ही अभ्यास, मी तुम्हाला शिकवा असं नाही म्हणत आहे, महागडे क्लास लावा असेही मी म्हणत, चॉईस is yours, पण त्यांना अभ्यासाची सवय लावा असं मी नक्की म्हणेल. एक ठरवून द्या वेळ, चला हे हे वेळ झाला, आता सगळं बाजूला, मोबाईल बाजूला, टीव्ही बंद, सगळं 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 बसवायचं अभ्यासाला, सांगायचा अभ्यास झाला पाहिजे. त्यांना हे कळालं पाहिजे की education is must, importance of education तुमच्या लेकरांना कळालं पाहिजे. टेन्शन नका देऊ, समजावून सांगा. अपेक्षांचं ओझं नका देऊ, त्यांना करायला सांगा, शिकवू नका, अभ्यासाला बसायला सांगा. क्लिअर लक्षात आल्या या गोष्टी की अभ्यासाला, अभ्यास प्रक्रियेला योग्य वेळी गांभीर्यानं जर नाही घेतलं ना तर त्याचे दुसरे काही विषय होऊ शकतात. अभ्यासाची सवय लावा म्हणा, अभ्यासाला सिरियसली घ्यायला सांगा, दररोज अभ्यास करायला सांगा. Marks doesn't matter. हळूहळू हळूहळू एकदा नाही अभ्यासाची सवय असली ना, एकदा नाही एकदा त्याचा तो टेक ऑफ मिळतोच यशापर्यंत जाण्याचा. पहिला मुद्दा काय होता?
अभ्यासाची सवय लावणे, अभ्यास मस्ट आहे याची जाणीव व्यक्तिमत्वात निर्माण करणे, अभ्यास सिरियसली करायला पाहिजे हे सांग. अभ्यास करताना अजिबात काही इकडच्या तिकडच्या गोष्टी नाही, क्लिअर कट बसणे आणि अभ्यास करणे, कारण अभ्यास ही एक साधना आहे. क्लिअर? पहिला मुद्दा अभ्यासाच्या सवय लावणे. दुसरा मुद्दा तुम्हाला सांगतो की तुम्हाला नाही वाटत की तुमचं पाल्य हे इमोशनली स्ट्रॉंग पाहिजे, है ना? इमोशनली एकदम स्ट्रॉंग असलं पाहिजे. त्यांना सांगा भावनेच्या बळावर अभ्यास करायचा नाही. ही परीक्षा मला असेच मार्क आले पाहिजे, ती परीक्षा माझा पेपर असाच गेला पाहिजे, मला मार्क कमी आले तर मी जोरजोरात रडलो नाही पाहिजे. पण एक गोष्ट लक्षात, इमोशनली स्ट्रॉंग पाहिजे ते. अभ्यास आणि इमोशन्स याचा मेळ घालायचा नाही. काही झालं की लेकरांनी लगेच नाही रडलं पाहिजे. त्याला हे सांगा की आयुष्यात जे काही यश मिळेल ना ते अभ्यासाच्या बळावर मिळेल, नुसत्या अपेक्षांच्या बळावर नाही. अभ्यासाच्या बळावर यश मिळेल, नुसत्या भावनेच्या बळावर नाही, अपेक्षांच्या बळावर नाही. हा दुसरा पॉईंट. एकदम रिअलिस्टिक अप्रोच द्यायला पाहिजे ना लेकरांना. आपण आपण आता तरी हे पॉईंट घेतोय. आणखीन आपण आहे ना विद्यार्थ्यांमध्ये, आपल्या पाल्यांमध्ये खास करून काय क्वालिटीज विकसित व्हायला पाहिजे याच्यावर एक दोन चार सेशन रेकॉर्ड करतोय. अनेक आई वडिलांशी मी बोललो, त्यांच्या बोलण्यातूनच हे सेशन्स आपण रेकॉर्ड करतो. दुसरा मुद्दा काय सांगितला, अभ्यास आणि भावभावनांचा मेळ घालायचा नाही. इमोशनली एकदम स्ट्रॉंग पाहिजे. काही झालं तरी पढाई फर्स्ट, ही गोष्ट त्याला लक्षात आली पाहिजे. जेव्हा अभ्यासाला बसेल तेव्हा सगळ्या डोक्यातल्या गोष्टी बाजूला काढून बसलं पाहिजे. अभ्यास आणि भावनांचा मेळ नाही घातला पाहिजे. पहिला मुद्दा सांगितला होता अभ्यासाची सवय लावण्याचा. दुसरा मुद्दा सांगितला अभ्यास आणि भावनांचा मेळ नाही घालण्याचा. क्लिअर? तिसरा सांगू, सांगा की अभ्यास योग्य दिशेनं कर. लहान लहान मुलं असतात बऱ्याचदा, कोणीतरी चित्रच पाहते नुसतं, कोणीतरी मधातच पुस्तक उचलून वाचायला सुरुवात करते, टॉपिक मध्येच वाचायला सुरुवात करते, कोणीतरी एक दोन तीन मिनिटं हे विषय वाचते, लगेच दुसरा विषय घेते. तसं नाही, अभ्यासाची एक प्रॉपर मेथड सेट कर. काय आहे या याच्यामध्ये, एक विशेष एक पुस्तक किंवा अभ्यास जे काही हातात घेतलं ते पूर्ण करणे, अर्धवट न सोडणे, अर्धवट न सोडणे. दोन, समजून घेऊन पुस्तकाचं वाचन करणे. योग्य दिशेचे पॉईंट सांग, समजून घेऊन. एखादी गोष्ट समजली नाही तुम्ही सांगा, तुम्हाला माहित नसेल तर गुगलवर सर्च करायला सांगा, शिक्षकांना विचारायला सांगा. खास करून गुगलपेक्षा गुरुजी खूप महत्वाचे आहेत, त्यांना सांगायला सांगा, विचारायला सांगा. हातात पेन घेऊन वाचायला सांगा, हातात पेन घेऊन वाचायला सांगा. महत्वाच्या गोष्टीला अंडरलाईन करायला सांगा. ठळक दिलेले असतात ना, ते पुस्तक, तो टॉपिक वाचून झाल्यानंतर त्या टॉपिकच्या मागे प्रश्न कोणते दिले ते बघायला सांगा. त्या प्रश्नामध्ये उत्तर लिहायचं असलं तर कोणते कंटेंट यायला पाहिजे ते विचार करायला सांगा. जर काही सुटले तर त्याच्याकडे परत जायला सांगा, एकदा बघून घे बाळा, या टॉपिकवर परीक्षेमध्ये काय प्रश्न आले याचा विचार करायला सांगा. टॉपिक मधले जे काही प्रॉब्लेम्स आले ते शिक्षकांना विचारायला सांगा आणि शिक्षकांना त्यांनी विचारलं की नाही याचा फॉलोअप घ्या. बट पॅरेंट्स खूप ओव्हर प्रोटेक्टिव्ह नका करू बाळाला. उसको जरा बिंदास्त जीना सिखाया आप.
आजकाल काय झालं, फॅड कसं वाढलंय, आई वडील मुलांचा सतत अभ्यास घ्यायला लागलेत की मुलांना शाळेतही अभ्यास, घरी तेच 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 तेच, ते पोरांना एक फटीग निर्माण व्हायला अभ्यास प्रक्रियेविषयी. तसं नाही, मी काय बोललो, अभ्यासाची योग्य दिशा हे सगळे जे पॉईंट सांगितले होते ते छान लिहून काढा आणि त्यांना अभ्यासाची सवय लावा. तुम्हाला एक छान कन्सेप्ट सांगू, हसत खेळत अभ्यास, हसत खेळत अभ्यास. पण त्याच्यामधला हसत खेळत करताना सिरियसनेस नाही गायब झाला पाहिजे. त्यांना सांगा it's must हसत खेळत अभ्यासाची कन्सेप्ट सांगितली. पुढचा मुद्दा, आनंद यंत्राचा कमी वापर. हे आपलं मोबाईल. एका वर्तमानपत्रात छान आर्टिकल आलं होतं, तुमची मुलं आनंद यंत्राच्या विळख्यात आहेत का, असं आर्टिकल होतं. मला ही गोष्ट व्यवस्थित माहिती आहे की आता मुलांना ते घेऊच नका म्हणलं तर ते नाराज होतील. तुम्हाला काही एखादं बोलणार नाहीत, पण ते दाखवणार नाहीत, पण ते डिस्टर्ब होतील. त्यांना हे समजावून सांगा की हे का गरजेचं नाही आनंद यंत्र मोबाईल. बरं द्यायचाच वेळ ठरवून द्या. मग त्यांना काय बोललो ना, वेळ ठरवून द्या, या या वेळेमध्ये एवढा एवढा वापर करायचा. समजा गेम खेळायचे असतील, आठवड्यातला एक दिवस ठरवून द्या. अभ्यासक्रमाच्या काही गोष्टी शोधायच्या असतील तर शोधायला सांगा, पटकन शोधायला सांगा, वेळ द्या तेवढा ठरवून. मुलं म्हणतात की आमचं होमवर्क व्हॉट्सअपला येते. ठीक आहे, व्हॉट्सअपला येते ना, थोड्या वेळासाठी मोबाईल द्या. किंवा बेटर वे आहे, व्हॉट्सअपला जर काही फाईल वगैरे आली असली तर त्याची प्रिंट काढून आणून हार्ड कॉपी द्या, not soft copy. पण आपली पिढी, आपलं भविष्य, आपला जीव, जीव की प्राण असणारे हे लेकरं या आनंद यंत्राच्या विळख्याच्या बाहेर आले पाहिजे आणि त्याच्यासाठी ही जबाबदारी पालकांची आहे. तुम्हाला आठवते, आपले देशाचे माननीय पंतप्रधान हे एकदा याच्यावर बोलले होते. त्यांचं वाक्य सांगते, बोलले की विद्यार्थ्यांनी रील्स बघण्याच्या बाहेर निघा. Look how serious this issue is. जेवढं शक्य होईल तेवढं. आजकाल मुलं काही करत नाहीत म्हणून आई वडील मोबाईल हातात देतात, आई वडील मोकळे. तसं नाही, हा तुम्ही चुकीचं करताय स्पष्टपणे तुम्हाला. त्यांना वेळ द्या, तुम्ही त्यांच्यासोबत खेळा. लहानपणी आपल्या लहानपणी काही मोबाईलच होते का? सुंदर आयुष्य होतं, खेळायचं, गप्पा करायच्या, सगळे एका ठिकाणी जेवायचं, हे करायचं, ते करायचं. लहान लेकरांना नाही पचवायची सवय लागली पाहिजे की नाही? जर तुम्ही त्यांना नाही पचवायची सवय नाही लावली तर मग लय अवघड. एकदम नाही म्हणा असं मी म्हणाल का? नाही, टप्प्याटप्प्याने समजावून सांगा, विचलित करा लक्ष, दुसरीकडे लक्ष न्या, खेळायला हे करा, थोडा तुम्ही वेळ द्या, तुमच्यासोबत बाहेर गप्पा मारत बसा तासभर, दहा पंधरा मिनिटं, अर्धा तास, एक तास चालायला घेऊन जा सोबत पाहिजे तर. त्याच्या आवडत्या विषयावर बोला, मुला मुलींच्या वर्गात काय चाललं त्याच्याविषयी बोला. It's possible, but याच्यासाठी तुमची इच्छा पाहिजे, बरोबर? हा विषय खूपच गृहिणींनी सुचवला होता म्हणून मी याच्यावर बोललो की मोबाईलचा अतिवापर नाही व्हायला. क्लिअर? लास्ट पॉइंट, मुलांना हे सांगा, यश अपयश येत जाईल, अपयशातून शिकणं ही बेस्ट स्ट्रॅटेजी. आणि कोणत्याही चांगल्या गोष्टींना वेळ लागत असतो. तुमच्या अकॅडमिक्सच्या परीक्षा असो का स्पर्धा परीक्षा असो, त्यांच्यामध्ये संयमाची निर्मिती करा.
पेशन्स निर्माण झाला पाहिजे. त्यांना ही गोष्ट तर नक्की सांगा, चांगल्या गोष्टींना वेळ द्यायला पाहिजे. आणि आयुष्य निर्मिती ही चांगली गोष्ट नाही तर काय आणखी, बरोबर आहे ना? हे किती महत्वाची गोष्ट आहे हो आयुष्य निर्मिती, त्यासाठी वेळ द्यायला पाहिजे. आपण जर म्हणलं हा असंच झालं पाहिजे तसंच झालं पाहिजे, मग मुलं डिस्टर्ब होणार. प्रयत्न करते की नाही ते नक्की बघा. अपेक्षांचं ओझं थोडं कमी करा. पालकच जर मुलांच्या याच्यावर अपेक्षांचं ओझं ठेवायला लागले तर अवघड आहे. आजकाल L K G U K G पासून आई वडील रिझल्ट बघायला लागले. एल के जी यू के जीचा एखादा चांगला रिझल्ट जर आला तर आई वडील फार खूपच सेलिब्रेटिव्ह मूडमध्ये चालले. काय शिकवतोय आपण मुलांना? खरंच हा रिझल्ट म्हणजे आयुष्य आहे का? बरोबर. प्रक्रियेवर लक्ष द्या, शॉर्ट कमिंग्सवर नाही. विद्यार्थ्यांना व्यवस्थित अभ्यास करायला सांगा. आणि ही गोष्ट मी बोललो ना की त्यांच्यामध्ये संयम, पेशन्स हे विकसित होईल याच्यासाठी जरा लक्ष द्या. त्यांना ही गोष्ट ठासून सांगा, कोणती? चांगल्या गोष्टींना वेळ नक्की द्यायला पाहिजे, वेळ नक्की द्यायला पाहिजे. आणि आयुष्य निर्मिती ही चांगली गोष्टच आहे, खूपच चांगली गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट. गृहिणींनो, तुम्ही आपल्या एवढ्या व्हिडिओला एवढा पाठिंबा दिला, सपोर्ट दिला, ॲप्रिशिएट केलं, तुम्हा सर्वांचे खूपच आभार मान, खूप आभार मान. असे काही नवीन नवीन टॉपिक सुचवा, त्याच्यावर आपण कायम बोलू. तोपर्यंत हा महत्वाचा मुद्दा, आपले प्लॅटफॉर्म तुम्ही सबस्क्राईब केलेत का नाही? Rajmudra academy Insta page, Facebook page, Rajmudra academy YouTube channel, दोन युट्यूब चॅनल आहेत आपले. manohar bhole rajmudra academy एक आहे, Rajmudra online M P S C U P S C एक आहे, Manohar Bhole official Telegram channel आहे. सबस्क्राईब करा ना, कारण आपण क्वालिटी कंटेंट टाकत आहोत. हम सिर्फ सीधे काम की बात करते हैं, इतर काही नाही. हम्म? शेवटचा एक मुद्दा, ज्यांना कोणाला स्टेट बोर्डच्या नोट्स मोफत हव्या आहेत त्यांनी nine four zero five double zero eight four eight फाईव्हला state board notes म्हणून व्हॉट्सअपला मेसेज टाकायच्या, सगळ्या नोट्स येतील. तुम्ही त्या प्रिंट काढू शकता, सब्जेक्ट वाईज स्पायरल बाइंडिंग करू शकता, त्याच्यातून अभ्यास करू शकता. गृहिणींनी अभ्यास करावा तर मग लेकरं आपोआपच अभ्यास करते, बरोबर आहे ना? ते आपल्या पावलावर पाऊल ठेवणार आहे. All the best.